आज दिनांक 31 मार्च, वार रविवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांनाच पीक विमा कर्जमाफीबाबत संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी सबस्क्राईब देखील नक्की करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस, भारतीयांसाठी गुड न्यूज. अपेक्स संस्थेच्या हवामान केंद्राकडून पहिला अंदाज झाला जाहीर. जूनपासून मिळणार शेतकऱ्यांना दिलासा. यंदाचा उन्हाळा प्रचंड तापदायक ठरेल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने 1 मार्च रोजी दिलेला होता. त्यानुसार आता राज्यामध्ये अनेक शहरांचे तापमान 40 पार केलेले गेलेले आहे. परंतु या तापदायक उन्हाळ्यानंतर मात्र सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. जर पाहायला गेलं तर आपल्याला गेल्या वर्षी जे आहे ती राज्यभरामध्ये खूप कमी पाऊस झाला, त्यातली त्यात भारतामध्ये खूप कमी पाऊस झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. परंतु आता या वर्षी जे आहे ते एकदम चांगल्या प्रकारे पाऊस पडेल असा अंदाज जे आहे ती अपेक्स संस्थेच्या हवामान केंद्राकडून जे आहे ते जाहीर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसाबाबत सर्वात मोठी बातमी. अवकाळी पाऊस, साखरखेर्डा येथे वीज पडून घराला पडले चक्क तडे. जामोद परिसरात कांदा पिकाचेही झाले प्रचंड नुकसान. जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडलेला आहे. यामध्ये साखरखेर्डा येथे वीज पडून घरातले तडे जे आहेत ते जाऊन परिसरातील अनेक गावामध्ये कांदा, बियाणे, ज्वारी, आंबा पिकाचे नुकसान होऊन झाडे उन्मळून पडलेले आहेत. तर जामोद परिसरातील काढणीला आलेल्या कांदा पिकाचे नुकसान झाले आहे. मेहकर व शेगावातही तुरळक पाऊस पडला, तर अनेक तालुक्यांमध्ये ढगाळ वातावरण होते. त्यातली त्यात पाहायला गेलं तर येथील जे आहे ते आमच्या प्रतिनिधींनी कळवल्यानुसार जे आहे ते साखरखेर्डा आणि परिसरातील अनेक गावात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावून काढणीला आलेल्या पिकांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे जे आहे ते शेतकरी हतबल झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. माळमाथ्यावरील 27 गावे पीक विम्यासाठी अपात्र, संतप्त शेतकऱ्यांचे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना साकडे. पीक विम्यासाठी अपात्र ठरलेली गावं जर पाहायला गेलं तर सध्या भरपूर गावे आपल्याला अशा प्रकारच्या स्थितीत पाहायला मिळत आहेत. सध्या शिष्टमंडळ दहिवाळ ग्रामपंचायत सदस्य प्रलिहरी नरवाडे, त्रिदल सैनिक संघटना समन्वय अनिल जाधव हे व्यक्तींचे नावे पाहायला मिळत आहेत. तर महसूल मंडळात पावसाचा 3 ते 4 आठवड्याचा खंड जे आहे ते नसल्यामुळे संबंधित गावे अपात्र ठरवण्यात आली. प्रशासकीय स्वरूपात जे आहे ते विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना दुष्काळात सहाय्य करण्याचे निर्देश द्यावेत, अन्यथा सदर पीक विमा कंपन्यांच्या विरोधात तात्काळ जनहित जे आहे ते याचिका दाखल करण्यात येईल असे देखील सांगण्यात आलेले आहे. तसेच आचारसंहिता संपल्यानंतर आंदोलन करण्यात येईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच पाहायला गेलं तर आता माळमाथ्यावरील 27 गावे पीक विम्यासाठी अपात्र ठरविण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांतर्फे अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त कोकण यांना जे आहे ते निवेदन देताना आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. निवेदन देताना हरिलाल नरवाडे, अनिल जाधव, अतुल देसले, गोरख निकम हे आपल्याला पाहायला मिळत होते.
लिंबाचा चटका वाढला, बाजारात लिंबाला मिळत आहे झळाळी. सध्या देशाच्या उन्हाचा चटका जे आहे ते चांगलाच वाढलेला आहे. वाढत्या उन्हामुळे नागरिकांच्या अंगाची काहिली जी आहे ती आपल्याला होत आहे. देशातील बहुतांश भागात पारा हा 40 अंशाच्या आसपास गेलेला आहे. दरम्यान या वाढत्या तापमानात लोक लिंबू सोडा, विविध प्रकारचे कोल्ड्रिंक घेत आहेत. या स्थितीमुळे सध्या बाजारात लिंबाच्या दरात तेजी आल्याचं पाहायला मिळत आहे. लिंबाच्या दरात 350 टक्क्याची वाढ झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता लिंबू सोडा 25 ते 30 रुपये प्रति कप विकला जातोय. दरम्यान आणखीन तापमान वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यातली त्यात जे आहे ते लिंबाचे दर देखील आपल्याला वाढतानाच दिसून येत आहे. बाजार समित्यामध्ये जे आहे ते छोट्या छोट्या आपल्याला लिंबाच्या दराला चांगला दर मिळत असल्याचं देखील शेतकऱ्यांनी सांगितलेले आहे. राज्यात जलसंकट अधिक तीव्र, अकोल्यात उष्णतेच्या झळा तीव्र, मालेगावही तापले. अमरावती तसेच नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागात 20% पाणीसाठा. शेतकऱ्यांनो, पाण्याचा जपून वापर करा. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील मोठे, मध्य व लघु अशा 2994 प्रकल्पात अवघ्या 38% जलसाठा असल्याची आकडेवारी समोर आलेली आहे. उन्हाळा सुरू होऊन अवघा एक महिना झाला. एप्रिल आणि मे हिट ठरणार आहे. अशावेळी प्रकल्पातील जलसाठा पाहता महाराष्ट्रात जलसंकट अधिक तीव्र झाल्याचे दिसत आहे. राज्यात मोठा 138 जे आहे ते प्रकल्प असून त्यामध्ये आज रोजी 38.93% इतका जलसाठा असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. आपण जर पाहायला गेलं तर अमरावती, नागपूर तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जे आहे ते 20 टक्केच पाणी साठा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे व अमरावती, नागपूर या ठिकाणी 50% अशी स्थिती दिसत आहे. त्यातली त्यात अकोला या ठिकाणी उष्णतेच्या तीव्र झळा जे आहे ते पाहायला मिळत आहेत व मालेगाव तापल्याचं दिसून येत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, लवकरच पीक विमा बँक खात्यात होणार जमा. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचे सरकारने जाहीर केलेले आहे. सुमारे 1.41 लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजना, पीक विमा योजनेअंतर्गत जे आहे ते नुकसान भरपाई मिळण्याची तयारी आहे. यावर्षी राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचे नुकसान झाले आहे. राज्य सरकारने ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केलेली होती. सर्व क्षेत्रांमध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांश उभ्या पिकांचे एकूण नुकसान झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतलेला आहे त्यांसाठी विमा कंपन्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच जे आहे ते त्यावेळेस दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करतील. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही परंतु नुकसान झालेले आहे त्यांनाही जे आहे ते पीक विमा नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळेल असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण देखील दिसून येत आहे.
बाजरीला पुणे या ठिकाणी मिळत आहे 3200 रुपयांचा जास्तीत जास्त बाजारभाव, तसेच कमीत कमी दर 3000 तर सरासरी दर 3100 रुपये. या ठिकाणी 416 क्विंटलची आवक आलेली होती. जर गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाला 5400 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. कमीत कमी दर 4200 तर सरासरी दर हा 4800 रुपयांचा मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे. गव्हाच्या आवकेत काहीशी घट झाल्याचं देखील दिसून येत आहे. गव्हाची आवक 430 क्विंटल आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर ज्वारी याची आवक आपण पुणे या ठिकाणी पाहायला गेलं तर 675 क्विंटल आलेली होती. 3800 रुपयांचा कमीत कमी दर ज्वारीला मिळालेला आहे. तसेच जास्तीत जास्त दर 4800. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी दर पाहायला गेलंच तर 4300 रुपयांचा सरासरी दर ज्वारीला मिळालेला आहे. म्हणजेच पुणे या ठिकाणी बाजरीला 3200 रुपयांचा दर, तर गव्हाला 5400 तर ज्वारीला 4800 रुपयांचा दर मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे. अवकाळी पावसामुळे राज्यात झाले मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान. 2500 हेक्टरवर क्षेत्रातील गहू हरभरा पिकाचे अतोनात नुकसान, शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास चिखलात. जर पाहायला गेलं तर पैठण तालुक्यात 2500 हेक्टर क्षेत्रावरील गव्हाच्या उभ्या पिकाचे अवकाळी पावसाने प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. ऐन सुगीच्या दिवसात तोंडी आलेला घास चिखलात गेल्याने शेतकरी पुरताच नगावलेला गेला आहे. तर 1500 हेक्टर क्षेत्रातील हरभरा, कांदा, टरबूज, काकडी, खरबूज अशा हंगामी पिकांचे अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात जे आहे ते नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. जर आपण पाहायला गेलं तर आज शुक्रवारी म्हणजे आपल्याला जे आहे ती कालच्या वेळेस शुक्रवारी रात्री झालेल्या विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस जे आहे ते त्या ठिकाणी पडलेला होता. त्यामुळे जे आहे ती गहू असेल, हरभरा असेल, टरबूज असेल, खरबूज असेल या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कर्जमाफी, पीक विमा व अजून एक अपडेट जे आहे ते आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे, ती पाहण्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यापूर्वी एक डाळिंबाच्या दराबाबत एक छोटीशी अपडेट पाहूया. पंधरवाड्यात डाळिंब दरात झाली घट. आपण पाहायला गेलं तर राज्यात यंदा दुष्काळी परिस्थिती असताना अनेक शेतकऱ्यांनी डाळिंबाचा हस्तबहर धरलेला होता. त्यानुसार मालाची काढणी सुरू झाल्यानंतर दरात सुधारणा दिसून आलेली होती. मात्र दरात गेल्या पंधरवाड्यात घट झालेली आहे. चालू महिन्यामध्ये किलो मागे 25 ते 30 रुपयांनी दर कमी झाल्याचं दिसून आले. गुजरात व राजस्थान डाळिंब उत्पादक पट्ट्यात वाढलेली आवक व तुलनेत कमी दरात डाळिंबाची उपलब्धता यामुळे दर दबावत आहेत असं देखील सांगण्यात येत आहे. व राज्यात गेल्या डिसेंबरनंतर हस्तबहरातील मालाची आवक सुरू आहे. सध्या पाहायला गेलं तर मात्र पंधरवाड्यात डाळिंब दरात घट झाल्याने आर्थिक फटका बसत आहे. हंगाम एप्रिल अखेर सुरू झालेला आहे असे चित्र सध्या दिसत आहे. राज्यातील शेतकरी हस्त, अंबिया, मृग अशा तिन्ही बहरात उत्पादन घेत असल्याने वर्षभर डाळिंब उपलब्ध होत असतो. त्यामध्ये मुख्यत्वे उत्तर महाराष्ट्रातील उत्पादित डाळिंब उत्तर भारतात दिल्ली, बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड व पूर्व भागात पश्चिम बंगालमध्ये जातो असे देखील पाहायला मिळत आहे.
एक फायनान्शियल अर्निंग विषयी एक छोटीशी अपडेट आहे. शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केट बाबत अपडेट आहे. आजवरचे विक्रम मोडले, झाली छप्पर फार कमाई. सरत्या वर्षात गुंतवणूकदारांच्या संपत्तीत 132 लाख कोटींचा भर. तर शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत अशा प्रकारची स्थिती पाहायला मिळत आहे. अर्निंग टिप्स व फायनान्शियल अपडेट देखील पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.